तर आज आपण हलवाईच्या दुकानात मिळतात अगदी तसेच मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारे सुक्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे लाडू बनवताना इथे आपल्याला चाशणी बनवायची गरज नाही, कुठलाही खोवा किंवा मावा वापरायची गरज नाही. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या 4 साहित्यापासून हे लाडू बनवून तयार होतात. तर याआधी पण मी महिनाभर टिकणाऱ्या सुक्या खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी शेअर केलेली होती, त्याला पण तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, ती देखील तुम्ही पाहून घ्या. लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर इथे आपल्याला 2 कप सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, ज्याला आपण डेसिकेटेड कोकोनट देखील म्हणतो. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. तर ह्या कपाने 2 कप इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही एका वाटीचं प्रमाण सेट करून इथे घेऊ शकता. तर आता हा खोबऱ्याचा किस आपल्याला थोडासा शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलं. तूप हलकंसं गरम झालं का यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि अगदी मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटे आपल्याला हा किस भाजून घ्यायचा आहे. तर असं केल्याने हा खोबऱ्याचा किस छान असा परतला जातो आणि याची चव आणखीनच वाढते. तूप घालणं इथे ऑप्शनल आहे, पण तुपामुळे ह्या लाडवाची चव खूप जास्त वाढते, त्यामुळे नक्की घाला. तर या खोबऱ्याचा आपल्याला खूप जास्त कलर चेंज करायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा आहे. हलकासा परतून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकाल अगदी सुटसुटीत आणि मोकळा मोकळा असा हा दिसायला लागतो. खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर ज्या कपाने इथे आपण 2 कप खोबऱ्याचा किस घेतला होता त्याच कपाने यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचे. तर इथे तुम्हाला कच्चं दूध वापरायचं नाही, तर दूध हे तापवलेलं असावं आणि रूम टेम्परेचरवर थंड केलेलं असावं. तर हे दूध या खोबऱ्याच्या किसमध्ये छान असं मिक्स होईपर्यंत आपण हे असंच परतून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल ह्या खोबऱ्याने सर्व दूध हे शोषून घेतलेलं आहे. अगदी सुटसुटीत हे खोबऱ्याचा किस झालाय. तर आता यामध्ये आपण 1 कप साखर घालूया. 2 कप खोबऱ्याच्या किसासाठी 1 कप साखर हे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही थोडंसं गोड जास्त खात असाल तर थोडंसं जास्त साखर घातली तरी देखील चालेल. तर साखर घातल्यानंतर अगदी मंद आचेपर्यंत हे साखर वितळेपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही किंवा हे मिश्रण सोडून बाजूला इकडे तिकडे सुद्धा जायचं नाही, कारण साखर ही लगेच तळाला चिटकायला लागते. त्यामुळे एकसारखं परततच इथे आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे.
आणि एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल साखरेने पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. तर ह्या स्टेजला इथे आपल्याला 4 चमचे मिल्क पावडर घालायची आहे. तर ह्या लाडवामध्ये मिल्क पावडर घातल्याने हे लाडू देखील अगदी हलवाईच्या दुकानात मिळतात, अगदी तसेच बनवून तयार होतात. त्यांची ही सिक्रेट टिप्स आहे ज्यामुळे आपले हे लाडू त्यांच्या लाडवासारखे बनवून तयार होत नाही. त्यामुळे यावेळेस तुम्ही मिल्क पावडर वापरून हे लाडू एकदा नक्की ट्राय करून पहा, ज्यामुळे तुमचे लाडू देखील अगदी परफेक्ट हलवाईच्या दुकानात मिळतात तसेच बनवून तयार होतात. मिल्क पावडर नसेल तर काय करायचं, मिल्क पावडर नसेल तर इथे तुम्ही पाव कप काजू मिक्सरला बारीक करून यामध्ये ॲड करू शकता. काजूही ॲड करायचे नसेल तर इथे तुम्ही पाव कप दुधावरची फ्रेश मलाई देखील ॲड करून घेऊ शकता. पण मिल्क पावडरने बेस्ट रिझल्ट येतो, त्यामुळे मिल्क पावडर इथे तुम्ही नक्की वापरा. तर इथे आपलं सगळं मिश्रण हे अगदी छान असं घट्टसर झालेलं आहे. हातावर घेऊन अशा पद्धतीने गोळा करून पाहायचा, मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे इथे आपलं लाडवाचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया, गॅसच्या खाली काढून घेऊया आणि अशा पद्धतीने चमचाने हलवत हे लाडवाचं मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. खूप जास्त थंड करायचं नाही किंवा खूप जास्त गरमही ठेवायचं नाही, हलकंसं कोमट करून घ्यायचे. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हे मिश्रण छान असं कोमट झालेलं आहे. हाताने एक वेळेस छान असं मिक्स करून घेऊया आणि आता याचे आपण लाडू वळून घेऊया. तर इथे तुम्हाला कितपत लहान मोठा लाडू हवा आहे त्यानुसार तुम्ही याचे लाडू वळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तळ हातावर छान असा गोल करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथ असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. लाडू तयार झाल्यानंतर सुक्या खोबऱ्यामध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचा आहे. हलवाई देखील अशाच पद्धतीने हे सुक्या खोबऱ्यामध्ये कोट करून घेत असतात. तर पहा अगदी मस्त असा इथे आपला खोबऱ्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे आपण सर्व लाडू बनवून तयार करून घेऊया. रेसिपी तुम्हाला कुठेही जराही आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर याआधी देखील मी महिनाभर टिकणाऱ्या सुक्या खोबऱ्याच्या लाडवाची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलात. त्या लाडवाची रेसिपी देखील तुम्ही नक्की ट्राय करा. एकदा बनवून तुम्ही ते लाडू महिनाभर खाऊ शकता. त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की जाऊन चेक करा. तर इथे आपले सर्व लाडू वळून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकाल एकसारखे असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. 2 कप खोबऱ्याच्या किसामध्ये इथे आपले 14 ते 15 लाडू बनवून तयार होतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे, पाक चुकायचं टेन्शन नाही, पाक बनवायचं टेन्शन नाही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी खुसखुशीत जिभेवर विरघळणारे हे खोबऱ्याचे लाडू बनवून तयार होतात. फ्रीजमध्ये तुम्ही हे 15 दिवस स्टोअर करून देखील ठेवू शकता. रूम टेम्परेचरवर ठेवलात तर 2 ते 3 दिवस छान टिकतात. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच रेसिपीबरोबर. धन्यवाद.